नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. महाराष्ट्रातील दोनशे चौसष्ट नगर परिषदा आणि नगरपंचायतींच्या पहिल्या टप्प्यातील मतदानादरम्यान राज्यात जे राजकीय वातावरण तापलं, हाणामारी, बोगस मतदान, पैसे वाटप आणि पोलिसी कारवाईचं जे चित्र पाहायला मिळालं त्याचा संपूर्ण आढावा आज आपण घेणार आहोत. अनेक वर्षांपासून रखडलेल्या या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये सत्ताधारी mahayutiचे घटक पक्ष असलेले भाजपा आणि शिंदे सेना यांच्यातच अनेक ठिकाणी थेट संघर्ष पाहायला मिळाला. त्याचप्रमाणे अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिंदे गटाचे कार्यकर्ते देखील आमनेसामने आले. अनेक ठिकाणी बोगस मतदानाच्या आरोपांमुळे तणाव निर्माण झाला, तर कुठे पोलिसांनी लाठीचार्ज करून परिस्थिती नियंत्रणात आणली. नंदुरबार, अहिल्यानगर आणि वाशिम या जिल्ह्यांमध्ये mahayutiच्या पक्षांमध्येच मतदान केंद्राबाहेर संघर्ष झाला. नंदुरबारमध्ये नेमकं काय घडलं याची माहिती मिळताच लगेचच अहमदनगर आणि वाशिममधील तणावाची कारणं स्पष्ट झाली. मात्र सर्वात मोठा संघर्ष बीड आणि रायगडमध्ये पाहायला मिळाला. बीडमध्ये विशेषतः शाहूनगर भागात शरद पवार आणि अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये दगडफेकीची गंभीर घटना घडली. तर माजलगावमध्ये वॉर्ड क्रमांक पाच मध्ये पैसे वाटपाच्या आरोपांवरून दोन गट समोरासमोर आले. पोलिसांनी या दोन्ही ठिकाणी वेळेत हस्तक्षेप करून शांतता प्रस्थापित केली आणि दोषींवर कारवाई सुरू केली. याशिवाय बुलढाणा जिल्ह्यातील घटनांनी तर थेट महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या गृह जिल्ह्यातच खळबळ माजवली. बुलढाणा नगर परिषद निवडणुकीतील वॉर्ड क्रमांक पंधरा मधील गांधी प्राथमिक शाळेच्या केंद्रात एका व्यक्तीने बोगस मतदान केल्याचा आरोप काँग्रेसने केला आणि त्या व्यक्तीला रंगेहात पकडलं. काँग्रेसने असाही आरोप केला की शिंदे सेनेने बोगस मतदानासाठी दोन वाहनांचा वापर केला आणि आमदार संजय गायकवाड यांचा मुलगा कुणाल गायकवाड याने एका बोगस मतदाराला पळून जाण्यास मदत केली. काँग्रेसने तातडीने पोलिसांकडे आरोपीला अटक करण्याची मागणी केली. पोलिसांनी या प्रकरणाची सखोल चौकशी सुरू केली आहे. हिंगोलीत तर शिंदे गटाचे आमदार संतोष बांगर यांच्यावर थेट निवडणूक नियमांचे उल्लंघन केल्याचा गुन्हा नोंदवण्यात आला. एका व्हायरल व्हिडिओमध्ये बांगर हे कळमनुरीतील मतदान केंद्रात एका महिलेला ईव्हीएमचे बटन दाबण्यास मार्गदर्शन करताना आणि त्याचवेळी बाळासाहेब ठाकरे व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या समर्थनार्थ घोषणाबाजी करताना दिसले. मतदान केंद्रात मोबाईल फोन वापरल्याचा आरोपही त्यांच्यावर आहे. जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांनी या घटनेची गंभीर दखल घेत एफ आय आर नोंदवला. महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही आमदार बांगर यांच्या वर्तनावर जाहीर नाराजी व्यक्त करत निवडून आलेल्या प्रतिनिधींनी निवडणुकीदरम्यान जबाबदारीने वागावं असं सुनावलं. योगायोगाने हिंगोलीत भाजपा आणि शिंदे गट एकमेकांविरोधात लढत आहेत. जळगावच्या मुक्ताईनगरमध्ये केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांचा थेट पोलीस अधिकाऱ्यांशी वाद झाला.
भाजपा उमेदवाराला मतदान केंद्रात प्रवेश नाकारल्याने त्यांनी संताप व्यक्त केला आणि पोलिसांना परिस्थिती हाताळता येत नसेल तर त्यांनी बाजूला व्हावं असं स्पष्ट शब्दांत सुनावलं. या वादामुळे भाजपा आणि शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांमध्येही तणाव निर्माण झाला. त्याचवेळी एकनाथ खडसे आणि चंद्रकांत पाटील यांच्या समर्थकांमध्येही आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडल्या. बोगस मतदानाच्या घटना केवळ बुलढाण्यातच नाही तर इतर ठिकाणीही घडल्या. सोलापूर जिल्ह्यातील बार्शीत बनावट आधार कार्ड वापरून मतदान केल्याचा आरोप आमदार दिलीप सोपल यांनी केला, तर शिर्डी शोभा शिंदे नावाच्या महिलेच्या नावाने कुणीतरी आधीच मतदान केलं होतं. पंढरपूरमध्ये तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या उमेदवार प्रणिता भालके यांनी ईव्हीएमवर चिकटवलेल्या मतपत्रिकेवर भाजपाच्या कमळ चिन्हाजवळ खूण असल्याचा आणि मतदान केंद्रातही अशाच चिन्हांकित मतदारांच्या स्लिप्स आढळल्याचा गंभीर आरोप केला. या तक्रारीनंतर निवडणूक अधिकाऱ्यांनी ईव्हीएम आणि कागदपत्रांची तपासणी केली. आता वळूया सर्वात तणावपूर्ण ठरलेल्या रायगड जिल्ह्याकडे. महाडमध्ये नवेनगर परिसरात शिंदे सेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा संघर्ष पाहायला मिळाला. हा संघर्ष सुशांत जावरे आणि मंत्री भरत गोगावले यांचे पुत्र विकास गोगावले यांच्या समर्थकांमध्ये उफाळून आला. जावरे गटाने गोगावले यांच्या गटावर मारहाण आणि वाहनांची तोडफोड केल्याचा आरोप केला. या घटनेमुळे परिसरात मोठा तणाव निर्माण झाला आणि परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी मोठा पोलीस फौजफाटा तैनात करावा लागला. रायगडमध्ये महायुतीतील मतभेद विकोपाला गेल्याचं चित्र आहे. shivsena शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट हे एकत्र आल्यामुळे महायुतीत विसंवाद निर्माण झाल्याचं स्पष्ट दिसतंय. या तणावाचं मूळ कारण म्हणजे जिल्ह्याच्या राजकारणावर वर्चस्व राखण्यासाठी खासदार सुनील तटकरे आणि भरत गोगावले यांच्यातील संघर्ष. राष्ट्रवादी काँग्रेसने शिंदे गटाची कोंडी करण्यासाठी काही ठिकाणी भाजपा, शेकाप किंवा ठाकरे गटाला सोबत घेतलं, ज्यामुळे शिंदे गट अधिक दुखावला गेला. याला प्रत्युत्तर म्हणून गोगावले यांनी म्हसळा नगर पंचायतीतील राष्ट्रवादीची सत्ता उलथून टाकली. महाडमधील संघर्षाचे तात्कालिक कारण म्हणजे विकास गोगावले यांचा निकटवर्तीय सहकारी असलेल्या सुशांत जांभरे याला निवडणुकीच्या काही दिवसांपूर्वीच सुनील तटकरे यांनी फोडून युवकचा राज्य उपाध्यक्ष दिले होते. यामुळे गोगावले समर्थक अधिकच अस्वस्थ होते आणि यातून मतदान प्रक्रियेदरम्यान हाणामारी आणि तोडफोड झाली. रोहा नगरपालिकेत मेहेंदळे हायस्कूलजवळ राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपाचे कार्यकर्ते एकमेकांना मारहाण करण्यापर्यंत गेले. या दोन्ही ठिकाणी पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप करून शांतता प्रस्थापित केली. डहाणूमध्ये मतदान केंद्राबाहेर shivsena शिंदे गट आणि भाजपा कार्यकर्त्यांमध्ये जोरदार राडा झाला. शिंदे गटाचे उमेदवार राजेंद्र माछी यांनी भाजपचे कार्यकर्ते मतदान केंद्रात मोठ्या प्रमाणावर गर्दी करत असल्याचा आरोप केला. वॉर्ड क्रमांक अकरा मध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं आणि दोन्ही गटांच्या कार्यकर्त्यांमध्ये धक्काबुक्की झाली, जी पोलिसांच्या मध्यस्थीनंतर नियंत्रणात आली. बदलापूरमध्येही भाजपा आणि shivsena शिंदे गटात तुफान राडा झाला. भाजपा उमेदवार रमेश सोळसे यांच्या मुलाला मारहाण केल्यानंतर हा वाद विकोपाला गेला.
वाद इतका वाढला की पोलिसांनी लाठीचार्ज करून गर्दी पांगवली आणि त्यानंतर गुन्हा दाखल केला. गेवराईत आमदार विजयसिंग पंडित आणि माजी आमदार लक्ष्मण पवार यांचे समर्थक लाठ्याकाठ्या घेऊन आमनेसामने आले. किरकोळ दगडफेकही झाली. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्यामुळे मोठा अनर्थ टळला. पुण्यातील इंदापूरमध्येही मतदान केंद्रावर दोन्ही गटांमध्ये गोंधळ झाला, जिथे पोलिसांनी मध्यस्थी करून तात्काळ वाद मिटवला. जिंतूर मतदारसंघातही जिल्हा परिषद शाळेत बोगस मतदान आणि वयोवृद्ध नागरिकांना मारहाण झाल्याच्या आरोपांवरून गोंधळ उडाला. या सर्व घटनांवरून स्पष्ट होतं की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये सर्वच राजकीय पक्ष पूर्ण ताकदीने आणि आक्रमकतेने उतरले होते. या आक्रमकतेतूनच अनेक ठिकाणी राडे झाले. पोलिसांनी त्वरित आणि कठोर कारवाई करून हिंगोलीचे आमदार संतोष बांगर यांच्यावर एफ आय आर नोंदवला, बोगस मतदारांना पकडलं आणि बीड, रायगड, बदलापूर तसेच इतर अनेक ठिकाणी लाठीचार्ज व मोठा फौजफाटा तैनात करून तणावाची परिस्थिती नियंत्रणात आणली. निवडणूक आयोगाने या सर्व घटनांची गंभीर दखल घेत पुढील टप्प्यातील मतदान शांततेत पार पाडण्यासाठी आवश्यक ती पावले उचलली. या संपूर्ण मतदानाच्या प्रक्रियेत राजकीय कार्यकर्त्यांमध्ये संघर्ष, बोगस मतदानाचे आरोप आणि त्यावरील पोलिसांची कारवाई हेच चित्र प्रकर्षाने दिसून आलं, ज्यामुळे राज्याचे राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. या संपूर्ण घटनाक्रम महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या राजकारणातील सध्याचा तणाव स्पष्टपणे दर्शवतोय. दरम्यान या सर्वाबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्रला सबस्क्राईब करा. धन्यवाद.